विजेच्या प्रश्नांबाबत नारायण वाघमोडे यांची महावितरणवर धडक. शिवनी सबस्टेशन अंतर्गत वडिये रायबाग परिसरातील लाईटच्या विविध मागण्यांसाठी सामाजिक कार्यकर्ते व राष्ट्रवादी ओबीसी मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष नारायण काका वाघमोडे यांनी शेतकऱ्यांसह महावितरण कार्यालयास भेट दिली. यावेळी कडेपूर शाखा सहाय्यक अभियंता अजय काशीद यांना भेटून निवेदन दिले. यावेळी अवेळी खंडित होणारा वीज पुरवठा, शासनाच्या वेळापत्रकानुसार वीज नसणे, कमी दाबाने वीज पुरवठा, आवश्यक तिथे ट्रान्सफॉर्मर, डबल सर्किट जोडणे अशा विविध वीज प्रश्नांवर सविस्तर चर्चा केली आणि यावर पावसाळा सुरू होण्याआधी उपाययोजना करणे आवश्यक असल्याचे निदर्शनास आणून दिले. यावेळी सहाय्यक अभियंता काशीद यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून नारायण काका वाघमोडे यांनी शेतकऱ्यांनी केलेल्या मागण्यांनुसार तात्काळ उपाययोजना व कार्यवाही चालू करत असल्याचे सांगितले. यावेळी सचिन महाडिक, बाळासो पवार, दीपक कोळी, किरण सूर्यवंशी, संतोष जगताप, घनश्याम महाडिक, सचिन जाधव व शेतकरी उपस्थित होते.